जय शिवराय मित्रांनो. मी निखिल खाडे आपल्या सर्वांचं पुन्हा स्वागत करत आहे आपल्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, दरवेळेसच्या प्रमाणे आपण आज आगळ्या वेगळ्या किल्ल्यावरती आलो. आजचा किल्ला म्हणजे अहिल्यानगरमध्ये असलेला जामखेड तालुक्यामधील जामखेडच्या एका 20 किलोमीटर अंतरावरील खर्डा या गावामध्ये असलेला भुईकोट किल्ला. मित्रांनो, मराठा साम्राज्याचं शेवटचं जे युद्ध झालं ते ह्याच किल्ल्यावरती झालं. तर चला मित्रांनो, वेळेचा विलंब न करता आपण लवकरात लवकर गड पाहूया आणि गडाचं सौंदर्य आपल्याला दाखवण्याचा प्रयत्न करीन. आत्तापर्यंत आपले जेवढे पण गड किल्ले झाले ते सह्याद्रीत झाले, दऱ्याखोऱ्यात झाले, डोंगरात झाले. आता मात्र हो हा भुईकोट किल्ला आपला पहिला राहील. तर चला मित्रांनो, लवकरात लवकर जाऊया आतमध्ये.
शिवपट्टण हे खर्डा गावचे जुने नाव. कालांतराने गावाचे नाव बदलले, पण किल्ला आजही त्या नावाने ओळखला जातो. किल्ल्याचे बांधकाम हे सरदार आप्पासाहेब निंबाळकर यांनी 1734 मध्ये पूर्ण केले. पेशव्यांकडे संपूर्ण दक्षिण भारताचा ताबा होता. त्यामध्ये हैदराबादचा निजाम देखील येत होता. जुन्या काळामध्ये कर नावाची गोष्ट होती, म्हणजेच आजचा टॅक्स. पण पेशव्यांचा निजामाकडे तब्बल 2 कोटी कर थकला होता. पण निजामाच्या वकिलाने त्याला असा सल्ला दिला की ह्या थकलेल्या 2 कोटी कर स्वरूपी न देता 2 कोटीची एक फौज उभी करावी आणि मराठा आणि पेशवे यांच्या विरोधात युद्ध पुकारावे. हे निजामाला पटले आणि त्याने थोड्याच दिवसात फौज उभा केली. ही बातमी मराठे आणि पेशवे यांना समजली. तसे मराठे आणि पेशवे एकत्र आले आणि 30 नोव्हेंबर 1794 मध्ये मराठा फौज शत्रूला तोड द्यायला पुण्याच्या बाहेर पडल्या. रत्नापूरला तळ ठोकला गेला आणि कशा प्रकारे लढायचे याची तयारी सुरू झाली. मराठ्यांच्या फौजेचे सेनापती होते परशुराम भाऊ पटवर्धन. त्यांच्या सोबतीला नाना फडणवीस, तोफखाना प्रमुख दौलतराव शिंदे, तुकोजी होळकर आणि दुसरे रघुजी भोसले.
मराठ्यांनी निजामावरती हल्ला केला, परंतु काही तुकड्या पोहोचू न शकल्याने निजाम बचावला. परंतु आता मराठ्यांचा सामना मोकळ्या मैदानात करणे निजामाला शक्य नव्हते आणि परांड्याच्या किल्ल्यावरतीही तो पोहोचू शकत नव्हता. म्हणून त्याने खर्डा किल्ला आश्रय घेतला. परंतु अखेर 11 मार्च 1795ला लढाई सुरू झाली आणि मराठ्यांनी विजयाचे पारडे आपल्या बाजूने झुकवले. मग निजाम आणि मराठ्यांमध्ये तहाचे बोलणे सुरू झाले. 27 मार्चला अखेर निजामाचा सेनापती मशिरुल मुख मराठ्यांच्या स्वाधीन झाला आणि युद्ध मराठे जिंकले. तर हा होता गडाच्या युद्धाचा इतिहास. आता आतमध्ये जाऊया आणि पाहूया गड आतमधून कशा पद्धतीचा आहे आणि किती सुंदर आहे.
तर मित्रांनो, आपण गडामध्ये जसा प्रवेश करतो आपण पाहू शकता गडाला प्रामुख्याने 3 दरवाजे आहेत. आतल्या दिशेला एक आहे, समोरच्या दिशेचा एक आहे आणि हा फ्रंटचा एक आहे. मी तुम्हाला तिन्ही दरवाजे दाखवितो. हा पहिला आहे, त्यानंतर तिकडे दुसरा तिकडे. आपण जसे आतमध्ये येतो तशा देवड्या पाहायला मिळतात आपल्याला. पूर्वीच्या काळी जे काही सैनिक असतील त्या सैनिकांना विश्राम करण्यासाठी ज्या देवड्या राहतात त्या देवड्या अशा प्रकारे प्रत्येक गडावरती जर तुम्ही गेलात तर तुम्हाला महादरवाजापाशी देवड्या मिळतील. या ठिकाणी मात्र देवड्यांची संख्या जास्त आहे आणि आता मात्र त्याच्यामध्ये सिमेंटाच्या गोण्या टाकलेल्या आहेत. गडाचं काही दुरुस्तीकरणाचं काम असेल त्यामुळे त्या गोण्या टाकलेल्या असाव्यात. तर चला मित्रांनो, लवकरात लवकर आतमध्ये जाऊया आणि पाहूया अजून गडामध्ये काय काय आहे. जसं आपण पहिल्या दरवाजातून आतमध्ये येऊ तसं आपल्याला दुसऱ्या दरवाजाची कमान लागते, पण आता मात्र तिथे कुठल्याही पद्धतीचा दरवाजा नाहीये. पण आपण पाहू शकतो पूर्णपणे ती जी कमान आहे ती पूर्णपणे दरवाजासाठी असेल. आपण तिथे दगडाचे खाचे सुद्धा पाहू शकतो, जेणेकरून इथं असेल दरवाजा, पूर्वीचा जो दरवाजा असेल तो असेल 100%. गडावरती दुसरी मार्ग टिहाळणी बुरुज म्हणून जे बुरुज असते, गडकिल्ल्यांची जी महत्वाची जागा म्हणजे बुरुज, जेणेकरून बाहेरचा शत्रू लांब लांब असलेला शत्रू आपल्या नजरेत यावा त्यासाठी इथे बनलेले टिहाळणी बुरुजाची जी मार्ग आहे. आणि आपण पाहू शकतो दुसऱ्या दरवाजाच्या मध्ये आपण आलो आहोत. तर मित्रांनो, या ठिकाणी असं झालेलं आहे की इथे काहीतरी उत्खननामध्ये ते इतिहासकार आहेत त्यांना तोफगोळे सापडले. आपण आतापर्यंत जवळजवळ 15 ते 17 गडकिल्ले फिरलो, पण आपल्याला एकाही गडकिल्ल्यावरती तोफांचे गोळे पाहायला मिळाले नाही. पण आपल्याला इथं मात्र एक आपल्याला संख्या माहित नाहीये, पण तोफांचे तोफगोळे जे असतात ते इथं आपल्याला पाहायला भेटतात. काही 100 पेक्षा तर जास्त असतील, कारण भरपूर असे तोफगोळे आहेत आणि प्रत्येक वेळी ज्या देवड्या असतात त्या आहेत. चला आपण तोफगोळे पाहू.
एवढे गड किल्ले फिरलो पण आजपर्यंत आपल्याला कुठल्याही किल्ल्यावरती एकही तोफगोळा दिसला नाही. पण खर्ड्याच्या या भुईकोट किल्ल्यावरती आपल्याला 250 तोफगोळे दिसतात, जे आजही पर्यटकांना आकर्षित करतात आणि पर्यटकांना पाहण्यासाठी देवडीत ठेवलेले आहेत.
सांगितल्याप्रमाणे दुसऱ्या दरवाजाच्या आतमध्ये आल्याच्या नंतर आपण इथे पाहू शकतो एक सुंदर असं कोरीव काम म्हणायला हरकत नाही. कोरीव म्हणण्यापेक्षा बनवलेलं काम जे पूर्वीचे लोक होती त्यांनी एक असं सुंदर घुमट बनवलेला आहे. आपण वरती पाहू शकतो पूर्णपणे गोल घुमट आहे आणि त्याला चारही बाजूने अशी कमान दिलेली आहे. आणि या ठिकाणी सुद्धा जे पहारेकरू असतील, जे सैनिक असतील त्यांना विश्रांती करण्यासाठी देवळ्या बनलेल्या आहेत. पण मात्र इथं खूपच अशा वटवाघुळे आहेत आणि त्या वटवाघुळ्यामुळे थोडीशी खाली विष्ठा सांडलेली आहे त्यांची आणि थोडी घाण झालेली आहे, त्यामुळे इथं वास येत आहे. पण अतिशय सुंदर जर घुमट कुठं म्हणाला तर हा आपण बरेच किल्ले फिरलो पण असं सुंदर घुमट आपल्याला जे गडाचे इंटरेस्ट आहे तिथे पाहायला मिळालेलं नाही. तर चला आतमध्ये जाऊ. आपण पाहू शकतो गडाला प्रामुख्याने 3 दरवाजे आहेत. पहिला क्रॉस केला, दुसरा पाठीमागे आहे आणि तिसरा हा आहे. आता दरवाजे आपण दरवाजे तर नाहीच आहे, पहिला तिथे आपल्याला लोखंडी भेटला, पण आता मात्र इथं आपण पाहू शकतो पूर्ण असा कोरून बनवलेला दरवाजा आपल्याला पाहायला भेटतो. तर काय हे पहा, लाकडी जे ओंडके असतात हे इथं ते ओंडके म्हणजे काय दरवाजाचे जे दोन्ही साईडचे ओंडके आहेत तिथं लावण्याची जागा आहे. तर चला आतमध्ये जाऊ आणि हा गड आतमधून कसा आहे ते पाहू. चला.
गडाच्या आतमध्ये प्रवेश करताच आपल्याला मोकळी जागा दिसते. चौकोनी आकाराचा हा किल्ला 5 एकरामध्ये पसरलेला आहे. रस्त्याच्या बाजूने पश्चिमेच्या दिशेला या किल्ल्याचे प्रमुख प्रवेशद्वार आहे.
मित्रांनो, किल्ल्यामध्ये प्रवेश केल्याच्या नंतर आपल्याला किल्ल्याच्या चारही बाजूनी मोकळी जागा दिसते. इथे मात्र एक विचित्र गोष्ट म्हणजे अशा जे खाचा आहेत त्या किल्ल्याच्या चारही दिशेने आहेत आणि अगदी 100-100 मीटर 100-100 फुटाच्या अंतरावरती आहेत. आणि आतमध्ये जर पाहायला गेलं तर वेगळं काहीच नाहीये, एक नॉर्मल असं घर आहे. घर म्हणजे घर म्हणण्यापेक्षा एक तयार केलेली जागा आहे ती, मग धान्य कोठारे की दारुगोळ्याचे काही कोठारे ते सांगता येणार नाही. पण आतमध्ये असं ह्या साईडला पण थोडीशी जागा मोकळी, त्या साईडला पण मोकळी आहे. आणि याचा वापर कशासाठी करीत होते हे मात्र आपल्याला माहित नाही, पण आतमध्ये तुम्हाला नक्की दाखवतो ते कसं आहे.
गडाच्या आतमध्ये प्रवेश केल्याच्या नंतर आपल्याला गडाच्या चारही दिशेने अशा छोट्या छोट्या व काही मोठ्या मोठ्या खोल्या दिसतात. या खोल्याचा वापर कशासाठी केला जात होता हे मात्र आपल्याला माहीत नाही.
ह्या रूम मध्ये आल्याच्या नंतर आपण पाहू शकतो एक जर अंदाज लावला तर एक 20 फुटाची रूम असेल आणि या रूमचा वापर कशासाठी करण्यात येत होता ते मात्र माहित नाही. पण किल्ल्याला जागोजागी एक थोडंसं अंतर सोडलं की या रूमा बनवलेल्या आहेत, याचं कारण आपल्याला माहित नाहीये. आपण युट्यूबवरती गुगलवरती सर्च करू, याचं कारण तुम्हाला सांगितण्याचा प्रयत्न नक्की करू. आपण पाहू शकता आतमध्ये काही नाहीये, एक मोकळी जागा आहे, पण ही जागा कशाची असेल? इतिहासामध्ये गडकिल्ल्याला जे अशा रूमा बनवलेल्या आहेत त्याचं वेगवेगळ्या पद्धतीचं महत्व आहे. आता आपल्याला तर काय माहित नाहीये, पण जर माहित असेल तर नक्की सांगू. चला पुढे जाऊ.
बुया रे भैया. नाही, ह्यात नाही बुया. ते असं ह्यासारखंच आहे. बघितलं आता नाही.
गडाचा दरवाजा क्रॉस केल्याच्या नंतर आपल्याला डाव्या हाताला जी पहिली वास्तू दिसते ते अशा दोन खोल्या, त्या दिशेला एक आहे, त्या दिशेला एक आहे. खोल्या मात्र आतमध्ये फारच रुंद आहे. आपण पाहू शकतो इथून जर स्टार्ट केलं तर एक 30 फूट लांब ही खोली असेल. ऐतिहासिक महत्व नक्की असेल या ठिकाणाला, या जागेला, कारण जर गड पाहिला तर खूपच असा वेगळा विचित्र वाटतो, कारण की या गडाला चारही दिशेने अशा बारीक बारीक, ही तर फार मोठी आहे, पण अशा बारीक बारीक खोल्या आहेत. आणि इथले आता जर काही विचारलं म्हणजे काही जणांचं असं म्हणणं आहे की इथे एक भुयार होतं, ते भुयार इथून जवळजवळ 7 ते 8 किलोमीटर लांब एक कानोबाचा देवाचा डोंगर आहे, त्या ठिकाणावरती निघतं. ऐतिहासिक आहे, असू पण शकतं, 100% असू शकतं. ते भुयार आता मात्र बंद केलेलं आहे. पण आता मात्र आपण पाहू शकतो हे जे ठिकाण आहे आपण जिथं आहोत या ठिकाणावरती आपण पाहू शकतो या प्रकारच्या ज्या देवड्या बनवलेल्या आहेत, या काहीतरी वेगळ्या प्रकारच्या असेल, म्हणजेच की दिवे लावण्यासाठी. ही कदाचित रूम पण असू शकते, वेगळं पण काही असू शकते. आपण पाहू शकतो एक 10 ते 15-20 मीटरचं अंतर सोडलं तर आपण पाहू शकतो अशा ठिकाणच्या आपल्याला देवड्या पाहायला मिळतात. देवड्या मात्र इथं देवड्यांची संख्या आहे 2, 4, त्यानंतर पाठीमागे एक मोठी 6, 5 आणि इथे 2, 8 देवड्यांची संख्या आहे. आणि खोली मात्र फार रुंद आहे, जवळजवळ 20 ते 30 फूट अशी रुंद खोली आहे. आपल्याला जी शेवटची देवडी पाहायला भेटती ही पाहायला भेटती, खतरनाक देवडी आहे, मोठी आहे. म्हणजे पूर्वीच्या टायमाला इथे दिवे वगैरे लावले जात असावे. आणि हे ऐतिहासिक बांधकाम आहे, त्याचं काहीतरी महत्व असेल इतिहासात. आपल्याला मात्र इथला एवढा काही इतिहास माहित नाहीये. नक्कीच आपण इतिहास शोधून आपल्या ह्या गड ह्या ज्या ब्लॉकमध्ये आहे त्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करू. तर चला गडाच्या पुढल्या वास्तू पाहू. इथं एक विहीर आहे, त्या विहिरीचं सौंदर्य आपल्याला दाखवू. तर चला.
आतमधून लांब असलेल्या या खोल्यांचं महत्त्व इतिहासामध्ये नक्कीच काहीतरी असेल.
मित्रांनो, किल्ल्याच्या आतमध्ये घुसल्याच्या नंतर जी डाव्या बाजूची वास्तू आपल्याला दाखविली की लांब लांब खोल्या. आता आपण ज्या ठिकाणावरती आहोत ते ठिकाण आहे जे राजवाडा असेल त्याचे अवशेष आपल्याला पाहायला भेटत आहे. ज्या खोल्याचे अवशेष आहेत, पूर्वीच्या काळीचे जे राजवाडे होते सागाच्या लाकडाचे, 1818 साली जे काही इंग्रज होते त्या इंग्रजांनी आपले गडकिल्ले पूर्णपणे उद्ध्वस्त केले आणि जे राहिले ते फक्त लाकडी जे होतं ते जळून गेलं आणि जे दगडी होतं ते मात्र टिकून राहिलं. आपण पाहू शकतो राजवाड्याचे पूर्णपणे अवशेष आपल्याला पाहायला भेटत आहे. आपण खोल्याचा सुद्धा अंदाज लावू शकतो की किती पद्धतीच्या खोल्या होत्या. अतिशय सुंदर असा हा किल्ला असेल त्या टायमाचा. चला पुढची वास्तू पाहूया कशी आहे कशी नाही.
गडावरती सगळ्यात जास्त आकर्षित करणारी गोष्ट म्हणजे आपल्याला ह्या भीतीमध्ये दिसणाऱ्या छोट्या छोट्या भेगा व काही खोल्या. ह्या मात्र कशासाठी आहेत हे मात्र आपल्याला माहीत नाही, पण सगळ्यात जास्त आपलं लक्ष विचलित करणाऱ्या ह्या गोष्टी आपल्याला मात्र माहीत नाही. आणि थोड्याच वेळात आम्हाला दर्शन होणार होतं एका वन्यजीवाचं. तो जीव म्हणजे साप.
त्या खाड्यात जाईन ती. काय इथं पुढं आले. येत आहे. थांब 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 थांब, धरतो मी. चिडत घुसरा नाही. ए त्रास नाही. ए बाबा, अरे नको धरू.
साप पाहून झाल्याच्या नंतर किल्ल्याच्या अतिशय मधोमध असलेली ही वास्तू पाहायला आपण पोहोचतो. राजवाड्याच्या अवशेषा शेजारी असलेली ही वास्तू आतमधून अतिशय थंडगार आहे. हिच्यामध्ये ऊन अजिबात लागत नाही आणि हिच्याच बरोबर पाठीमागे आपल्याला ती विहीर पाहायला मिळते, जी विहीर अतिशय सुंदर आहे आणि जिच्या गाभाऱ्यामध्ये जायला आपल्याला पायऱ्या देखील दिसतात. विहिरीच्या जवळ गेल्याच्या नंतर आणि त्यामध्ये डोकल्याच्या नंतर आपल्या काळजाचा थरकाप उडतो आणि त्यातच त्या थरकापामध्ये सुद्धा आपल्याला विहिरीची सुंदरता दिसते. ती म्हणजे विहिरीच्या आतमध्ये उतरायला सुद्धा आपल्याला दरवाजा दिसतो. तर चला, वेळेचा विलंब न करता लवकरात लवकर जाऊया तिथे.
मित्रांनो, गडावरचं सर्वात सुंदर सौंदर्य जर पाहायचं असेल तर इथली मोटाची यहिरपा बार, ज्याला बार म्हणतो आपण, बारव आपण पाहू शकतो.
बारो. बारो लागा.
खूपच खोल असा हा बारव आहे आणि ह्या बारवाच्या आतमध्ये जायला सुद्धा एक सुंदर असा मार्ग आहे. तर चला त्याच मार्गाने आपण आतमध्ये जाऊ. काय चला मित्रांनो, आतमध्ये विहिरीमध्ये उतरून पाहू विहीर आतमधून कशी दिसत आहे.
बारा.
चालू चालू पाहू शकता, अतिशय उत्कृष्ट पद्धतीने आपल्याला विहिरीत उतरायसाठी पायऱ्या तयार केलेल्या आहेत आणि आता आपल्याला त्याच पायऱ्यामधून विहिरीमध्ये उतरायचं आहे. तर चला, अतिशय सुंदर असा अनुभव आहे आणि गडाचं सौंदर्य आपल्या समोर आहे. बऱ्याच गडावरती जे पाण्याचे टाके असतात ते भग्न अवस्थेत असतात, मात्र ह्या गडावरती आपण पाहू शकतो भुईकोट गड आहे, त्यामुळे अतिशय सुंदर अशी इथं बारव तयार केलेली आहे आणि त्याच बारव आतमध्ये जायला सुद्धा रस्ता आहे. तर चला लवकरात लवकर जाऊया आतमध्ये.
शिड्या खूप लांब.
बस, बारावाच्या एकदम मधात आलेलो आहोत. आतमध्ये अजून किती खोल आहे त्याचा आपल्याला हिशोब नाहीये, पण बारावाच्या मधात आल्याच्या नंतर इथे एकदम थंडगार असं वातावरण आहे, कारण खालून पाणी आहे, वरून पण छत आहे, त्यामुळे अतिशय थंड वातावरण आहे. चला, खालून पण मोठ दिसत आहे, तुम्हाला आतून बारव दाखवतो.
विहिरीच्या गाभाऱ्यात आल्याच्या नंतर आपल्याला विहिरीची सुंदरता व भक्कमता दिसते. अतिशय अशी भक्कम असलेली विहीर कुठेही पडझड झालेली दिसत नाही आणि त्यापेक्षाही सुंदर आपल्याला या विहिरीच्या आतमध्ये व बाहेर निघणाऱ्या पायऱ्या सुंदर दिसतात. अतिशय उत्तम श्रेणीतली ही विहीर अतिशय सुंदर व मनमोहक आहे.
मित्रांनो, किल्ल्याचा जो चोर दरवाजा आहे तो आपल्याला इथे पाहायला मिळतो. आपण पाहू शकता, आता मात्र इथं जे लावलेलं होतं ते काढलेलं आहे. आपण पाठीमागे पाहू शकतो एक 3-3.5 फुटाचा जो छोटा दरवाजा आहे तो किल्ल्याचा चोर दरवाजा आहे. आणि किल्ल्याचा भुयार सुद्धा भयानक आहे. जे भुयार डायरेक्ट इथून 4 किलोमीटर कुठं तरी पर्वत आहे, त्या पर्वतावरती निघतं. खूपच विशिष्ट पद्धतीचा हा गड आहे आणि खूपच असा आगळा वेगळा बनवलेला आहे. या गडामध्ये वास्तुकला आहे, त्यानंतर या गडामध्ये विहीर आहे जी अतिशय सुंदर आहे. या गडामध्ये आपल्याला असे निमुळत्या खोल्या पाहायला भेटतात. ह्याच गडावरती आपल्याला स्वराज्याचा भगवा ध्वज पाहायला मिळतो. आपण पाठीमागे पाहू शकतो स्वराज्याचा भगवा ध्वज अगदी डौलाने फडकत आहे. याच भगवा ध्वजासाठी अनेक शूर पराक्रमी निधड्या छातीच्या मावळ्यांनी आपलं शौर्य दाखवलं, पराक्रम दाखवला, आपला जीव गमावला, पण या भगव्याचं रक्षण केलं. हा भगवा म्हणजे आहे आपला प्रतीक कुणाचा? संतांचा, वारकऱ्यांचा, धारकऱ्यांचा, माळकऱ्यांचा. तर मित्रांनो चला आता आपण जागजागी आपण पाहू शकतो इथं गडाला जायला तुम्हाला खूप अशा पायऱ्या भेटतील. त्या पायऱ्यांवरती वरतून जाऊन आणि गडाचा 360 व्ह्यू पाहू. आपण भगवा पाहिला, आता 360 व्ह्यू पाहू. वरतून गड कसा सुंदर दिसतो, अतिशय असा मनमोहक गड आहे. आणि मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची माहिती म्हणजे आपण हे जे पांढऱ्या पांढऱ्या पाहू शकतो ज्या दगड आहेत, म्हणजे चुना लावलेला आहे, आणि जे काळे आहेत त्यात फरक आहे. फरक असा आहे, जे काळे आहेत ते ऐतिहासिक हे जुने आहेत आणि जे पांढरे आहेत ते पण ऐतिहासिक हे जुने आहेत. परंतु ते झालेलं काय आहे की ते पडले होते, ते ढासायल्याच्या नंतर ते हयाशे उभा केलेले आहेत, त्याला पुन्हा एकदा तयार केलेलं आहे. ते पांढरे आहेत म्हणजे ऐतिहासिक दगड आहेत हे बरोबर आहे, पण त्याला तयार केलेलं आहे, ते पडले होते. आणि हे जे काळे आहेत हे त्या शौर्याची पराक्रमाची गाथा अजून सुद्धा सांगतात, निधड्या छातीने उभे आहेत. तर चला लवकरात लवकर जाऊया वरती आणि पाहूया अजून काय काय आहे. ओके.
गड हा अतिशय सुंदर होता. गडाची सुंदरता, भव्यता आणि अजूनही निधड्या छातीने उभा असलेला हा गड पाहून आम्ही दोघं भारावून गेलो. अतिशय सुंदर अशा बनावटीचा गड पाहून आमच्या डोळ्याचे पारणे फिटले. गडाचा आस्वाद घेत आणि थोडी चेष्टा मस्करी करत आम्ही गडाच्या सर्वोच्च भागावरती येऊन पोहोचलो, जेथून गडाचा आपल्याला 360 व्ह्यू दिसणार होता.
गडाच्या वरच्या भागावरती आपण आलो आहोत. अतिशय सुंदर असा आपल्याला गड पाहायला मिळत आहे. स्वराज्याचा भगवा डौलाने फडकत आहे आणि आपण गडाचं सौंदर्य पाहू शकतो. तो राजवाडा, त्या भुयारी खोल्या, त्यानंतर इथे विहीर, बारव आपण पाहिली मगाशी, अतिशय सुंदर अशी बारव. आणि ह्या गडाचं एक वैशिष्ट्य म्हणजे आपण गडाच्या वरतून अगदी आरामात चालू शकतो. एक 8 ते 9 पोरांचा ग्रुप आरामात गडावरतून चालू शकतो आणि गड अतिशय सुंदर आहे. गडाला भेट द्या, गड पहा, आनंदित व्हा, कारण गड हा भुईकोट असून सुद्धा अतिशय सुंदर आहे. जुन्या काळाचं जे राजवाड्याचं बांधकाम असेल अतिशय सुंदर असेल. आपण पाहू शकतो इथे एक राजवाड्याचं बांधकाम आहे, त्यानंतर तिकडे पलीकडे एक आहे. खूपच सुंदर मनमोहक असा गड आपल्याला पाहायला मिळत आहे. तर चला मित्रांनो, आपण आता स्वराज्याच्या भगव्यापाशी जाऊ, काही फोटो घेऊ, त्यानंतर पुन्हा एकदा गडाचं सौंदर्य आपल्याला दाखवू आणि डबल विहीर पण आपण पाहिले, त्या ठिकाणावरतून विहीर कशी दिसते ते पाहू आणि आपला ब्लॉगला समाप्ती करू. तर चला, जय शिवराय. मित्रांनो, गडाची जेवढी स्तुती करा तेवढी कमीच आहे. गडावरती आपण पाहू शकतो जागोजागी खाच्या आहेत. आता ते खाच्याचं वैशिष्ट्य आपल्याला माहित नाही, पण जागोजागी आपल्याला थोडेफार थोडेफार मोठाले, बारकाले, लांब, रुंद कोणत्याही साईजचे पण खाचे आपल्याला गडाला तिन्ही दिशे चारही दिशेने पाहायला मिळतात. तर चला, वेळ जास्त होत आहे, गड 6 वाजता बंद होतो, आता मात्र 5:30 वाजलेले आहेत, अर्धा तास वेळ आहे. आपण लवकरात लवकर गड पाहू आणि घराकडे निघू. चला.
मोटाची ही विहीर वरतून मात्र अजूनच सुंदर दिसते. भरभक्कम अशा श्रेणीतला हा गड अजूनही निधड्या छातीने उभा आहे आणि स्वराज्याचा भगवा ह्याच गडावरती डौलाने फडकत आहे. आपण पाहू शकता राजवाड्याचे अवशेष अजूनही सुस्थितीत व व्यवस्थित आहे. लाकडी अवशेष जरी जळाले तरी हे दगडाचे बांधकाम त्या टायमाची गाथा सांगतात.
मित्रांनो, परत येत असताना मात्र मोगाशी जे सांगितलं, आपल्याला भगवा ध्वज जर पाहायचा असेल तर महादरवाजापासून थोडंसं आतमध्ये आल्यानंतर आपल्याला वाट आहे, वरती गेल्याच्या नंतर आपल्याला एक तोफ पाहायला मिळते. तर चला, सुंदर असा भगवा ध्वज फडफड फडफड फडकत आहे, फडकत आहे. चला, तोफ आपला पडला आहे, नकली तोफ आहे ना, आता बसवली गेल्या वर्षी,
भयानक गेलाय. हा, नकली, डुप्लिकेट. डुप्लिकेट आता बसवली.
गेल्या वर्षी बसवली गेलेली तोफ आपल्या नजरेसमोर आहे. चला निघूया.
गडो.